नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण नागपंचमी स्पेशल puranache dinde करणार आहोत. तर puranache dinde करण्यासाठी आपल्याला इथे एक वाटी चणा डाळ लागणार आहे. ही चणा डाळ तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये घ्या आणि दोन पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्या. तर मी दोन पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेते आणि नंतर किती पाणी टाकायचं ते दाखवणार आहे. तर डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर एक वाटी आपण चणा डाळ घेतलेली, त्याप्रमाणेच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर दोन वाट्या मी यामध्ये पाणी घालत आहे. एवढं पाणी माझ्या मते पुरेसं आहे. आता हा डबा कुकरमध्ये ठेवून पाच सहा शिट्ट्या तरी करून घ्यायचे. तर कुकरच्या सहा शिट्ट्या झाल्यानंतर डाळ मी काढून घेतलेली आहे. आता काय करायचं, एक भांडं घ्यायचं आणि यावरती गाळण ठेवायची आणि हे पाणी आपल्याला काढायचं आहे, म्हणजे या डाळीतलं पाणी काढायचं आहे. आणि पाणी पूर्ण नितळेपर्यंत आपल्याला ही डाळ याप्रमाणे गाळणीमध्येच ठेवायची. कमीत कमी दोन मिनटं तरी ठेवा. तर दोन मिनटं झालेले आहेत आणि पाणी पूर्ण निथळलं आहे. तर आता ही डाळ आपल्याला या कढईमध्ये घ्यायची आहे. कढई मी आधीच मंद आचेवरती गरम करायला ठेवली आहे. आणि आपण जे पाणी आता इथे ठेवलेलं आहे हे पाणी टाकायचं नाही, कोणत्याही डाळीमध्ये टाका. तर आपण सुरुवातीला एक वाटी आपण चणा डाळ घेतलेली. आता या चणा डाळीमध्ये आपल्याला हे एक वाटी गूळ घ्यायचं आहे. जेवढी डाळ असेल तेवढंच गूळ घ्यायचं आहे. जराही प्रमाण कमी जास्त झालं तर पुरण बिघडण्याची शक्यता असते. तर प्रमाण अगदी मोजूनच घ्या. आता गॅसच्या सुरुवातीला मध्यम करायचे. आता इथे गुळाची उकळी येत आली की गॅस कमी करायचा आहे. आता हे गुळाचं पाणी पूर्ण आटेपर्यंत असंच आपल्याला या कढईमध्ये हे शिजायला ठेवायचं आहे. आता इथे गुळाचं पूर्ण पाणी आटलेलं आहे, तेव्हा गॅस बंद करायचा आहे आणि डाळ पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मिक्सरला वाटा किंवा पुरण यंत्रामध्ये वाटा. मी मिक्सरलाच वाटून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे मिक्सरला मी छान अशी बारीक डाळ वाटून घेतलेली आहे. अगदी बारीक झालेली आहे बघा, अशी डाळ आपल्याला वाटलेली पाहिजे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा किंवा अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. मी इथे पाव चमचा घातलेली आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर वेलची पूड छान अशी मिक्स झाले तेव्हा आपण आता बाजूला कणिक मळायला घेऊया. तर कणिक मळण्यासाठी आपल्याला इथे ताट किंवा परात घ्यायची आणि यामध्ये एक वाटी गच्च भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर या गव्हाच्या पिठात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण रोज पोळीसाठी कणिक मळतो त्याप्रमाणेच मळून घ्यायचे.
तर इथे माझी कणिक भिजून झालेली आहे. आता आपण याचे गोळे काढून घेऊया, म्हणजे पटकन असं करता येईल. इथे पोळ्या आपल्याला लहान करायचे आहेत म्हणून मी लहानच गोळे घेत आहे. तर इथे गोळे काढून झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे. गॅस चालू करायचा आहे आणि गॅसची आच कमी करायची आहे. आणि यामध्ये घालायचं आहे एक ग्लास पाणी. आणि इथे बाजूला चाळणीला देखील तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण लाटायला घेऊया. तर एक गोळा घ्यायचा आहे, थोडंसं कोरडं पीठ यावरती सोडायचं आहे आणि रोज जशी पोळी लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे तुम्हाला लहान पोळी करून घ्यायची आहे. त्यानंतर यामधलं थोडंसं मुठभर असं सारण घ्यायचं आहे, थोडंसं असं दाबायचं हातावरती आणि यामध्ये मधोमध असं ठेवायचं आहे. त्यानंतर इकडे एक घडी मारायची, या बाजूने घडी मारायची, त्यानंतर या बाजूने असं चारी बाजूने आपल्याला घड्या मारून घ्यायचे आणि आपल्याला या चाळणीमध्ये ठेवायचं आहे. तर परत एक तुम्हाला करून दाखवते. परत दुसरा गोळा पिठामध्ये बुडवून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटी आपल्याला अगदी लहानच करायची आहे, रोजच्या पोळी एवढी नाही करायची आहे, म्हणून आपण सुरुवातीला गोळा लहान घेतलेला, जेणेकरून आपल्याला लाटी लहान लाटता येईल. आता यातलं आपल्याला सारण घ्यायचं आहे मुठभर, त्यानंतर हातावरती दाबायचं आहे, म्हणजे सारण आपलं अगदी मधोमध छान असं बसतं. त्यानंतर इकडे घडी मारायचे, त्यानंतर या बाजूने असं चारी बाजूने आपल्याला मारून घ्यायचे, थोडासा दाब द्यायचा आहे आणि चाळणीमध्ये ठेवायचं आहे. तर इथे puranache dinde आपले बनवून झालेले आहेत. आता ही चाळण आपण या टोपामध्ये ठेवूया आणि यावरती ठेवायचे झाकण आणि दहा मिनिटं आपल्याला हे दहा पंधरा मिनिटं तरी वाफवून घ्यायचं आहे. गॅसच्या इथे मध्यम ठेवा. तर पंधरा मिनिटं झालेले आहे, गॅस आता बंद करूया आणि आता पूर्ण थंड झाल्यानंतर एका भांड्यात काढून घेऊया. तर आपण केलेले puranache dinde तयार आहे. यावरती आता आपल्याला तुपाची धार सोडायची आहे.
आणि मगच खायला घ्यायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी पाहताना कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.